नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सागर विनोदराव चौधरी. मी राहणार खोपडा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
ओके. तर हा तुमचा संत्र्याचा प्लॉट आहे. किती झाड आहे याच्यामध्ये?
याच्यात 600 झाडं आहे.
ओके. किती क्षेत्र, संपूर्ण क्षेत्र किती असेल?
4 एकर.
ओके. किती दिवसापासून म्हणजे लागवड वगैरे करून किती दिवस झाले याचे?
याला कमी जास्त 12 वर्ष झाले.
12 वर्षाचा प्लॉट आहे हा संपूर्ण.
हां.
म्हणजे तर म्हणजे एक जेव्हापासून तुम्ही लागवड केली आहे आणि सध्याचा आता आपण जो प्लॉट बघतो एकदम जबरदस्त प्लॉट आहे.
हं. हां.
काय काय वापरलंय सुरुवातीला आणि आता सध्या काय वापरतो?
मी यांचा ट्रीटमेंट वैदिकचं मागच्या वर्षीपासून घेत आहे.
SCT वैदिकचं. ओके.
आंबिया बहारपासून कृषी अमृत आणि स्प्रे घेतले 5.
ओके. Okay okay. तर मग तुम्हाला म्हणजे सुरुवातीला काही जेव्हा तुम्ही लागवड वगैरे केली होती त्याची, तर केमिकल वगैरे वापरलं होतं सुरुवातीला?
हं. तेव्हा केमिकल्स पूर्ण वापरत होतो मी.
हो. मग तुम्ही केमिकलमध्ये काय वाटत होतं तुम्हाला, काय काय रिझल्ट होते?
केमिकलमध्ये तात्पुरता रिझल्ट लागे आणि पूर्ण म्हणजे झाडं वाढण्याच्या स्थितीत होत होती.
ओके. ओके. आणि आता सध्या तुम्ही जो कृषी अमृतचा बेसल डोस भरलाय त्यांनी काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
त्यानं रिझल्ट असे वाढले की फळाची साईज वाढते, वजन वाढलं आणि संत्र्यामध्ये वायबार प्रमाण कमी झालं.
ओके. म्हणजे वायबार कमी झाला.
हां.
आणि पहिल्यापेक्षा साईज वगैरे मध्ये काय बदल दिसते तुम्हाला?
साईजमध्ये चांगला बदल आहे.
ओके.
आताच्या स्टेजमध्ये तोडण्याच्या याच्यात येते 1 महिन्यामध्ये.
ओके. म्हणजे जर आपण बघतोय तर एवढ्या शेवटच्या काळामध्ये संत्रा गळलेला असतो, खाली मोठ्या प्रमाणात गळ वगैरे दिसतो.
हो.
तर आपल्या प्लॉटमध्ये जर बघितलं आपण आसपास तर कुठेही गळ नाहीये.
गड नाही.
तर काय रहस्य आहे याच्या मागचं, गळ थांबली पूर्णपणे? की ज्या शेतकऱ्यांना गळ पूर्णपणे त्रासतात त्यांना जेव्हा आपण सुरुवातीपासून जेव्हा फूट होते तेव्हाच त्यांच्या डोक्यात विचार असतो की आपल्या प्लॉटची गळ होईल किंवा साईज होणार नाहीये.
हं. हं.
तर तुम्ही एवढे निश्चिंत कसं काय की तुम्हाला वाटत होतं की आपली एवढा प्लॉट जबरदस्त सेट झाला?
निश्चिंत असं वाटलं की फळाची साईजही वाढून राहिली होती, देठात पक्वता चांगली आली आहे आणि त्यामुळे वायबार प्रमाण कमी झालं आणि टिकवण क्षमता जास्त होऊन राहिली झाडाची.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके. म्हणजे जर सर आपण जर बघितलं की निश्चिंत राहायचं असेल तर तुम्हाला बेसल डोस खूप महत्त्वाचा आहे.
बेसल डोस महत्त्वाचा.
आणि बेसल डोस जर दिला तर असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं.
हां.
म्हणजे आसपास जर बघितलं तुमच्या परिसरामध्ये प्लॉट जर तुमचा बघितलं तर एकदम बेस्ट प्लॉट आहे सध्या, बरोबर?
हो हो.
म्हणजे जर तुम्ही बाकी तुम्हाला तर एकदम जबरदस्त रिझल्ट आले, बरोबर?
हो.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
बाकीच्या शेतकऱ्यांना एकच सांगतो की कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त प्रमाणात आणि फळाची पक्वता चांगली, टिकवण क्षमताही चांगली.
ओके. म्हणजे जेव्हा तुम्ही कृषी अमृत वापरता, वैदिकचा बेसल डोस भरता, तर तुमच्या आर्थिक परिस्थिती काय हे होते, सुधारणा होते.
हं. हां.
म्हणजे तुम्हाला तिथे आर्थिक याच्यामध्ये जास्त खर्च करावा लागत नाही, बरोबर?
खर्च.
प्लस तुमची जी मजूर क्षमता आहे किंवा मजूर कमी लागतात, जास्त तुम्हाला बागेकडे लक्ष द्यायची गरज येत नाहीये आणि उत्पादनामध्ये वाढ होते.
हां. हां. हां.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या समस्या पूर्णपणे कमी झाल्या.
वाढ होते. कमी झाल्या.
ओके. जसं तुम्ही अजून रेग्युलर होत चालाल तर तुम्हाला अजून याच्यामध्ये वाढ मिळेल, उत्पन्न पण वाढेल आणि समस्या जवळपास पूर्णपणे कमी होतील.
हां. कमी.
तर अनुसार तुमचा काय अनुभव आहे या प्लॉटबद्दल?
आपण जे मागच्या वर्षी पाहिलो होतो या बगीच्यामध्ये सुरुवातीला आलो होतो तर याच्यावर अजिबात पत्ती नव्हती.
ओके
पत्ती पण नाही.
आणि दादासोबत जे आपलं बोलणं झालं होतं तर मागच्या वर्षीपर्यंत दादाला पैसेच झाले नाही.
हां,
ओके, म्हणजे इथून मागे काही नव्हतंच.
पैसे द्या.
मागच्या वर्षी तुम्हाला पैसे किती झाले होते
जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये.
आणि खर्च
खर्चही 1.5 लाख रुपये होता.
1.5 लाख रुपये, म्हणजे समान एकदम
ओके, म्हणजे मागच्या वर्षी
समान समान
परिस्थिती होती. म्हणजे या बागेमध्ये आजपर्यंत यांना पैसा मिळालेला नाही.
नाही.
नाही, म्हणजे 1.5 लाख रुपये खर्च केला आणि 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न निघालं.
उत्पन्न भेटलं.
तर या वर्षी काय अपेक्षा आहे तुमची, काय वाटतं होईल की नाही जास्त?
यावर्षी जास्तीत जास्त 7 ते 8 लाख रुपये व्हायची आशा आहे.
ओके, आणि खर्च?
खर्च 2 लाख रुपये.
ओके, म्हणजे जर महत्त्वाचं काय आहे की योग्य पोषण आणि उत्पादन तर वाढणार आहे. सर्वात मोठा बेस आहे की पोषण. म्हणजे अनुसार जर आपण बघितलं की चकाकी वगैरे बाकी साईज तर एकदम बेस्ट आहे यांची.
आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यावर एकही केमिकलचा स्प्रे घेतलेला नाही.
केमिकलचा स्प्रे काही नाही गेला,
बुरशीनाशक घेतलं का आपण?
नाही.
लाईट आहे,
मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर होतो.
हे
याचे सगळे स्प्रे मारून पण लोकांची गळण थांबलेली नाही आणि
गळण
म्हणजे जर आपण
आपल्या बागेमध्ये गळणीचा अजिबात त्रास नाही आहे.
त्रास नाही.
ओके, म्हणजे जर आपण बघितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे ब्रँडेड बुरशीनाशक कीटकनाशक असतील यांचा वापर करूनही त्यांना त्या प्रमाणात रिझल्ट मिळत नाही.
नाही.
म्हणजे जर आपण बघितलं की 70 ते 80% शेतकरी हा फवारणीवरती खर्च करतोय. जर आपण पोषण जर तुमच्या बागेसारखं जर पोषणावरती खर्च केला तर फवारणीचा खर्च पूर्णपणे कमी होईल आणि तुमचं उत्पन्न वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की माती सुधारणे खूप महत्त्वाची. जर तुम्ही बाकीचं केमिकल वगैरे देताय तर तुम्हाला फक्त थोडा दिवस रिझल्ट मिळतील किंवा मिळणारही नाही, ही पुढली गोष्ट आहे. पण तुमची माती खूप खराब होते, नापीक होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गांडुळांची काही संख्या वगैरे वाढ काय मग दिसते तुम्हाला?
गांडुळाची संख्या भरपूर वाढून आहे.
ओके, गांडुळाची संख्या वाढली.
हा.
ओके, जरा
आता दादा आपण तिकडच्या प्लॉटमध्ये फिरत होतो, दादा सांगत होते मागच्या वर्षीपेक्षा किंवा बाकीच्यांच्या प्लॉटपेक्षा आपल्या याच्यामध्ये गांडुळाची संख्या भरपूर जास्त आहे.
म्हणजे बघितलं आपण तर केमिकलच्या प्लॉटमध्ये गांडुळाचा विषय नसतो. आपल्या प्लॉटमध्ये जर बघितलं गांडुळाची संख्या पण वाढली. तर
आता जर ही जर परिस्थिती आपण जर बघितली तर कॅनोपीवर तुमची खूप जबरदस्त आहे, बरोबर ना?
हं.
हां.
हा.
आणि त्याच्यानंतर साईज आता म्हणजे आता हा शेंड फळ आहे तुमचं, बरोबर आहे?
चांगली. हो.
शेंड्याला
शेंड्याला फळ आहे म्हणता, बरोबर आहे?
शेंडा. हो.
पर याच्यामध्ये कुठं व्हेरिएशन नाही दिसत हो. समजा आपण एवढं उचललं वरती, बघा बरं, एकसारखे सगळे फळांची काय आहे साईज आहे.
हं. साईज
म्हणजेच काय एकंदरीत तुमची सगळ्या फळांची साईज कशी होऊ राहिली, सारखी होऊ राहिली.
सारखी म्हणजे
म्हणजे तुमचं शेंडा फळ असो किंवा खोडातलं फळ असो, सगळं सारखंच आहे. म्हणजेच काय एकंदरीत हे पोषणाचा मुद्दा जो आहे तो खूप जबरदस्त आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं सरांनी सांगितलं की वायभार नाही आहे, बरोबर ना?
वायबर.
आता याच्यावरती चमक भरपूर प्रमाणात आहे, बरोबर ना? त्यानंतर एकसारखी साईज आहे. त्यानंतर तुमच्याकडं देठ गळीची खूप समस्या असते, म्हणजे देठ खराब म्हणजे हे होणं, सुकणे, देठ सुकणे, पिवळं होणं, बरोबर आहे.
सुकणे, पिवळे होणे.
किंवा मग समजा झाड काय होतं, रिवर्स होतं, म्हणजे समजा एवढा लादान असल्यानंतर झाडावरती काय होतं,
दिवस गळाची समस्या जास्त असतात.
गळण्याची समस्या जास्त असते, किंवा मग
किंवा साईज होत नाही,
साईज
पानं पानं पिवळी पडतात, बरोबर आहे.
आकर्षण जास्त होतं.
म्हणजे चिमलं झाड आपण असं म्हणतो, पण तशी समस्या तुमच्या प्लॉटमध्ये दिसत नाही.
नाही.
तशी समस्या आहेच नाही.
नाही आहे.
नाही.
आणि इथून मागे?
मागे होती.
बरं. आता एका झाडावरती तुमचा माल किती असेल, किती फळ असेल, काय अंदाज?
कमीत कमी 4 ते 5 कॅरेट.
4 ते 5 कॅरेट. ओके. म्हणजे एक फळांची संख्या सांगितली तर?
फळांची संख्या सांगितली तर 700 ते 800 फळं.
700-800 ते फळं आहे.
हो.
आणि एका फळाचं वजन काय असेल?
एका फळाचं कमी जास्त 200 ग्रॅम.
200 ग्राम एका फळाचं. ओके. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार जर केला तर किती होता अनुज सर?
एका किलो एक फळ जर 200 ग्रॅमचं आहे तर एका किलोमध्ये 5 फळं बसतात.
5 फळं.
बरोबर, हां.
आणि साधारणतः याच्यावर आपला किती माल असायला पाहिजे? 700 फळं म्हणजे
700.
50 किलोच्या जवळपास आपला माल होईल.
फळ.
50-60 किलो माल आहे तुमचा, बरोबर?
हो.
ओके. म्हणजे एकंदरीत तुमचा माल तेवढा आहे. तरी तुमचा बेसल डोस किती झाले तुमचे आता?
बेसल डोस 2च झाले.
2 बेसल डोस झाले. आणि फवारण्या तुमच्या जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे तेवढ्या झाल्या नाही.
झाले नाही.
आणि यावेळेस वातावरणाची परिस्थिती कशी होती तुमच्याकडे?
यावेळेस वातावरणाची परिस्थिती अशी होती की पाणी भरपूर होतं, सूर्यप्रकाश कमी होता आणि त्यामुळे 1.5 महिना सतत पाणी आलं.
हां हां. 1.5 महिना सतत पाणी होतं.
हो.
ओके. भरपूर पाऊस असून सुद्धा गळ नाही आहे.
गळ नाही आहे. नाही.
म्हणजे हे एक आपण ज्यावेळेस तुम्ही तंत्रज्ञानामध्ये बदल केला तर तुमचा अनुभव आतापर्यंतचा काय वाटला तुम्हाला?
हा. अनुभव चांगला आला आतापर्यंतचा.
हां. ओके.
फळांची साईजही चांगली झाली आणि झाडंही निकोप आहे, नवतीही निकोप आहे,
हां हां. ओके. म्हणजे एकंदरीत तुमचं झाड थांबलं नाही.
थांबलं नाही.
ओके. म्हणजे तुमचा पोषणाचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
हां,
आता जे बागायतदार मित्र आहे, समजा संत्रा करतात, ते खूप त्रस्त आहेत.
त्रस्त आहे ना.
काय याच्या मागचं मेन कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं?
मेन कारण म्हणजे याच्या मागचं की जैविक वापरावं, रासायनिक वापरावचं नाही.
हां. म्हणजे वैदिक तंत्रज्ञानाकडे तुम्ही वळायला पाहिजे.
वैदिक तंत्रज्ञानामुळे
म्हणजे आपण जे तुम्ही जे वापरले त्याच्यानुसार तुम्ही तिकडे वळाले तर तुम्हाला फायदा होईल.
फायदा होते.
पण याच्यामध्ये एक मुद्दा असा असतो की समजा तुम्ही त्याच्याकडे वळाले तर रिझल्ट तुम्हाला लेट मिळतात.
हो.
मग असं काही झालं का तुमचं की समजा 2 वर्ष 3 वर्ष?
रिझल्ट लेट नाही मिळाले, तात्काळ रिझल्ट मिळाले एकाच वर्षामध्ये.
हां. बरं.
हो.
ओके. म्हणजे ते एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला त्याचे फायदे तुम्हाला त्याच्यातून दिसून आले. खर्च तुमचा जर तुमचा बघितला तर खर्च किती वाटतो तुम्हाला?
खर्च 2 लाख रुपये.
केमिकलपेक्षा जास्त आहे का कमी आहे?
केमिकलपेक्षा कमी आहे.
मागच्या वर्षी तुम्ही 1.5 लाख केला, या वर्षी 2 लाख केला आहे.
हो.
मग तुम्ही खर्च कमी कसं काय म्हणताय?
नाही, तसं नाही, पण फळाची संख्या भरपूर वाढली, उत्पादन वाढलं,
हां, फळाची संख्या झाली आणि उत्पादन वाढलं आणि तुमचं जेवढं फळ लागले तेवढं चांगल्या प्रकारे सेट झाले.
चांगल्या प्रकारे सेट झालं.
Okay okay, thank you sir.